नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
दिनांक ६ डिसेंबरला नानकचंद सकाळी नेहमीपेक्षा उशिराच उठले. ते सायकल बाहेर काढताना तोपर्यंत तर दारावर सुदाम उभा राहिला आणि म्हणाला, माईसाहेबांनी तुम्हाला लागलीच बोलवले. नानकचंद तसेच निघाले आणि त्यांनी सुदामाला विचारले की एवढ्या घाईने का बोलवले आहे? आणि बंगल्यावर पोहोचल्यावर ते बाबासाहेबांच्या बिछाण्याजवळ गेले आणि म्हणाले, बाबासाहेब मी आलो, असे भांबावून मोठ्यांदा ओरडले. साहेबांच्या अंगाला हात लावला, त्यांनी ते गरम असल्याचा भास झाला म्हणून ते छातीचा मसाज करू लागले. ऑक्सिजन देण्याचा प्रयत्न केला. हे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. तेव्हा कळून चुकले की बाबासाहेबांच्या जीवनाचा प्रचंड ग्रंथ आटपलेला आहे. बाबा गेल्याचे पाहून नानकचंद मोठ्यांदा रडू लागले. बंगल्यातील सर्वजण गोळा झाले. माळ्याने तर बाबासाहेबांच्या पायावर लोळण घेतली आणि तोही रडू लागला. पुढची व्यवस्था करायची म्हणून नानकचंद यांनी ९ वाजता फोन करण्यास सुरुवात केली व सर्वांना ही बातमी कळवली आणि बाबासाहेबांच्या पार्थिव देह मुंबईस राजगृह येथे विमानाने आणण्यात येणार आहे ही बातमी मुंबईतील लोकांना कळवली. तेव्हा लोकांचे थवेच्या थवे विमानतळाकडे जाऊ लागले. दिल्लीहून बाबासाहेबांचा पार्थिव देह घेऊन विमान निघाले. शांताक्रूज विमानतळावर रात्री उतरले. तिथे आधीच सकाळी व्यवस्था करण्यात आली होती. ॲम्ब्युलन्स विमानतळावरून राजगृहाकडे निघाली. हजारो लोक थंडीत कुडकुडत रस्त्याच्या दोन्ही बाजूला हातात हार घेऊन व डोळ्यातून अश्रू वाट करून देत उभे होते. वंदना घेत घेत ॲम्ब्युलन्स हळूहळू चालत राजगृहाला आली. तेव्हा राजगृहापुढे जमलेल्या लाखो लोकांच्या तोंडून एकच अंतस्वर निघाला, बाबा! आणि ते रडू लागले. स्त्रियांचा आक्रोश तर विचारायलाच नको. मातांनी आपली मुले बाबांच्या चरणावर घातली, काही न तर भिंतीवर डोके आपटली तर कित्येक जणी मूर्छित पडल्या. हिंदू कॉलनीतील सवर्ण हिंदूंनी बाबासाहेबांच्या पार्थिव देहाचे दर्शन घेण्यासाठी रांगेत 3-3, 4 तास उभे राहावे लागले. हिंदू कॉलनीतील लोकांनी आमच्या वस्तीतील ज्ञानियाचा राजा गेला, आमचा हिंदू कॉलनीचे भूषण हरवले असे उद्गार काढले. एवढी जरी गर्दी केली होती, जमली होती तरी लोक अत्यंत शिस्तीने अंत्यदर्शनासाठी उभे होते. बाबाचा पार्थिव देह राजगृहात आणल्यानंतर बौद्ध भिक्षुकांनी धार्मिक विधी पार पाडला. हा विधी अत्यंत साधा होता. नंतर बाबासाहेबांच्या पार्थिव देहावर पावित्र्य निदर्शन अशी शुभ्र वस्त्रे चढवण्यात आली. पार्थिव देहाजवळ असंख्य मेणबत्त्या लावण्यात आल्या होत्या. त्यांच्या उशाला बुद्धाची एक मूर्ती होती. दुपारी 1 वाजेपर्यंत सुमारे 2 लक्ष लोकांनी आत्मदर्शन घेतले. बाबासाहेबांच्या दुःखद निधनामुळे सुमारे 2 लक्ष कामगारांनी हरताळ पाडला. त्यामुळे 25 कापड गिरण्या पूर्णपणे बंद होत्या. अनेकांनी आपापली दुकाने बंद केली होती. शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी देखील हरताळात भाग घेतला होता. एका शृंगारलेल्या ट्रकवर बाबासाहेबांचा पार्थिव देह ठेवण्यात आला व त्यामागे बुद्धाची मूर्ती ठेवण्यात आली होती. त्यांच्या शेजारील शेजारीच पुत्र यशवंतराव उर्फ बाबा भैयासाहेब आंबेडकर व पुतणे मुकुंदराव बसले होते. मिरवणुकीची लांबी सुमारे 1.5 ते 2 मैल होती. किमान 10 लाख लोकांनी दर्शन घेण्यासाठी मार्गावर दुतर्फा गर्दी केली होती. एवढी मोठी प्रचंड गर्दी, पण बेशिस्त वर्तनाचा एकही प्रकार कुठेही घडला नाही. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेबांच्या अंत्ययात्रा निघाली. परळ नाक्यापासून मिरवणूक एलिफंट रोडकडे निघाली तेव्हा जिकडे तिकडे माणसाशिवाय दुसरे काहीच दिसत नव्हते. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.